या ठेकेदारचं करायचं काय?
करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या कंडक्टरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या झालेल्या भ्रष्टाचाराचा
महादेव विठ्ठलराव डोईफोडे, 102 रुग्णवाहिका चालक, सातोना PSC. आम्ही जालना जिल्ह्यातील काही वाहन चालक आहोत, 102 रुग्णवाहिका चालक. आम्ही उपोषण पुकारलेले आहे जिल्हा परिषद जालनासमोर. तर आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत, जसे की ESIC, PF आणि आमचं 5 ते 6 महिने झाले पेमेंट नाही. ते या ठेकेदार वेळोवेळी भरत नसल्यामुळे आमचा एक रुग्णवाहिका चालक मागच्या 7-8 महिन्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. तर त्याला ESICचा काहीच लाभ भेटला नाही. आणि राहिला विषय आमचा PFचा, तर 9 महिन्यापासून PF भरलेला नाही या ठेकेदाराने आमचा आणि वेळोवेळी पेमेंट करीत नाही महिन्याची महिन्याला आणि नियुक्ती आदेश पण नाही येत आम्हाला. तर शासनाला थोडं पण गांभीर्य नाही आहे. कालपासून आम्ही उपोषणाला बसलो, तर जिल्हा परिषदच्या मॅडम काल भेटायला आल्या, पण आज कोणीच कोणीच आलेलं नाही आम्हाला आत्तापर्यंत भेटायला. आणि न्याय तर आम्हाला वाटतं की आता जवळपास लवकर भेटणार नाही, तर आम्हाला नंतर मग पुन्हा काहीतरी पाऊल उचलावं लागेल. आणि जालना जिल्ह्यातील असा भेदभाव केला आहे या प्रशासनाने की काही आपले सिव्हिलवाल्याचे पेमेंट 20 हजाराने टेंडर झालेले आहे आणि त्याला 20 हजाराने पेमेंट भेटते आणि आमचं टेंडर 20 हजाराने झाले, आम्हाला 12,000 13,000 देतात. असा भेदभाव का? शासनाकडे उत्तर आहे का या भेदभावाचं?